तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम गेल्या दोन वर्षांपासून सुरू आहे. या कामामुळे Vaibhavwadi तालुक्यातील नागरिकांना कोणत्या ना कोणत्या कारणानं मनस्ताप सहन करावा लागतोय. आता हा मनस्ताप अजून किती दिवस सहन करायचा असा संतप्त सवाल नागरिक विचारतात. कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणाऱ्या तळेरे कोल्हापूर हा राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. गेल्या दोन वर्षांपासून Vaibhavwadi तालुक्यात याचं काम चाललंय. मात्र सतत कोणत्या ना कोणत्या कारणानं हे काम चर्चेचा विषय ठरत आहे. आज देखील या विभागाच्या कामामुळेच Vaibhavwadi शहरातील नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागला. शहरालगत असलेल्या शुक नदीच्या पुलाजवळील खड्ड्यात गुडघाभर पावसाचं पाणी साचलं होतं. या भागातील अर्धवट असलेला रस्ता आणि गटाराच्या कामामुळे ही परिस्थिती उद्भवली होती. या गुडघाभर पाण्यातून दुचाकीसह इतर वाहनं नेताना वाहन चालकांची चांगलीच दमछाक होत होती. पाण्यात असलेल्या खड्ड्याचा अंदाज घेऊन मार्गक्रमण करावं लागत होतं. सायंकाळी उशिरापर्यंत या ठिकाणी ही स्थिती कायम होती. या प्रकारामुळे वाहन चालकांना मात्र मनस्ताप सहन करावा लागला. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi.
मधनं ये, मधनं ये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.